हाय, हॅलो, नमस्कार आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सुनंदा ऑफिशियल या चॅनलमध्ये माझ्या सर्व दादांचे, ताईंचे, मैत्रिणींचे, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आमचा हा दुसरा दिवस आहे आजचा मेळघाटमधला. आणि बघा, मी सकाळी उठलेली आहे 4:30ला. तर आम्हाला सकाळीच जायचं होतं फिरायला, त्याच्यामुळे सकाळी तयारी करण्यासाठी 4:30ला उठलेली आहे. आणि हे बघू शकता तुम्ही चिखलदऱ्यामधलं हे दृश्य. तर आम्ही तिथे रूम करून थांबलेलो होतो. तर त्या रूममधून बघा वरतून हे असं दृश्य दिसत आहे, जसं की आपल्या इकडे हिवाळ्यामध्ये असते. तर हिवाळ्यामध्ये जेव्हा धुकं पडते तेव्हा असते आपल्या इकडं, पण आता तिथं पावसाळ्यातच बघा असं धुकं आहे. तर हिवाळ्यामध्ये तर आपण म्हणजे विचारसुद्धा नाही करू शकत की किती धुकं राहत असेल तिथं. आणि तिथे असे रात्रीच्या वेळेस अस्वलं वगैरे येतात. असे तिथलचे आम्ही जेवण वगैरे करून फिरत होतो, असं म्हणजे जात होतो रूमकडे. तर तेव्हा त्या तिथे काकू फिरत होत्या, तर त्यांना विचारलं मी, म्हटलं काकू इथं प्राणी येतात का रात्रीला? हो म्हणे बाई येतात म्हणे, अस्वलं वगैरे येतात म्हणे रात्रीचे इथं म्हणे. तर खरंच भीती वाटत होती, असं वाटत होतं की आपल्याला पण इथं आता रस्त्यावर एखादा दिसतो की काय, <laughs> कारण एवढं पहाडी एरिया आहे आणि एवढं डेंजर वातावरण आहे की आम्ही तिथे एक शिवनेरी हॉटेल आहे तिथून असा व्ह्यू दिसते पूर्ण जंगलाचा. तर तिथे गेलो होतो रूम बघण्यासाठी. तर एकदम असे पहाडी उंच टेकड्यावर आहे ती हॉटेल. आणि तिथून मग आम्हाला तिथे रूम नाही भेटली, मग वापस येत होतो. तर एक अक्षरशः मला तर वाटत होते की गाडी दरीमध्ये जाते की काय, एकदम छोटे छोटे रस्ते आहेत आणि साईडला सगळे दऱ्याखोऱ्या आहेत. तर चला आता गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि निघालेलो आहोत आम्ही मस्त असं सकाळ सकाळच्या वातावरणामध्ये तयारी वगैरे करून फिरायला. तर बघू शकता आता हा सकाळ सकाळचा व्ह्यू आहे आणि खूप सुंदर वाटत होतं, एकदम थंड वातावरण आणि हिरवगार झाडं आणि जिकडे तिकडे पाणीच पाणी दिसत होतं. तर पाणी या साईडला होतं, त्याच्यामुळे या साईडचा जास्त काही व्हिडिओ घेतलेला नाही मी, तर एकाच साईडचा घेतलेला आहे. आणि बघा आता ही आहे इथं डोंगर, म्हणजे ते एक हेच होतं, टेकडीच होती ती. तर काहीतरी नाव आहे त्याचं, भीमाशंकर की काय असं काहीतरी. तर खूप उंच आहे याच्यावर. तर बघू शकता तुम्ही ते डमरू आहे शंकराचं. तर हे आहे शंकरगिरी पॉईंट म्हणून काहीतरी आहे याचं नाव. तर बघा आता आम्ही इथे आतमध्ये चाललेलो आहोत आणि खूप छान आहे आतमध्ये गेल्यानंतरसुद्धा खूप मस्त व्ह्यू दिसते तिथून. तर हे असं इथे किल्ल्यासारखं बनवलेलं आहे. तर आता इथे सुरुवात झालेली आहे, त्या पॉईंटला आम्ही आलेलो आहोत आणि बघू शकता किती छान असं साईडनं असं किल्ल्यासारखा आकार दिलेला आहे. तर हे आमची माझ्या मैत्रिणीची गाडी आहे, म्हणजे आम्ही दोन फॅमिल्या गेलो होतो फिरायला आणि बघू शकता किती सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे सकाळ सकाळचं. तर हा आमचा चिखलदऱ्यामधला दुसरा दिवस आहे आणि खूप छान एन्जॉय केलो आम्ही चिखलदऱ्याला. तर दुसऱ्या दिवशी सकाळी बघा, तर हा आहे 7:30 वाजताचा सकाळचा मोसम. तर बघा नुसतं धुकं दिसत आहे आणि ते जे मागच्या साईडनं जे धुकं दिसते असं वाटत आहे की आभाळ ढग पळत आहेत. तर ते आमच्या दोन गाड्या उभ्या आहेत तिथे दोन फॅमिल्यांच्या. आणि मग इथे थोडंसं फोटोशूट वगैरे केलेलं आहे. तर मिस्टरांना खूप शौक आहे फोटोचा, तर फोटो पण खूप सारे काढले तिथं. आणि नंतर थोडंसं ऊन पडलं होतं 8 वाजता. तर बघू शकता तिथं छान अशा डोंगराच्या पर्वतरांगा दिसत आहेत आणि असे लांब थोडंसं गाव आहे, ते गावसुद्धा दिसत होतं तिथून. ते बघा ते छोटे छोटे घरं दिसत आहेत, हे झूम करून दाखवत आहे मी तुम्हाला. तर छोटे छोटे घरंसुद्धा आहेत तिथं आणि एवढ्या डोंगर वस्तीमध्ये कसे राहत असतील लोकं. आणि नुसते तिथं प्राणी आहेत, तर भरपूर प्राणी आहेत, कारण माझे मिस्टर त्याच्यातच आहेत, त्यांना सर्वच माहिती येते. तर आत्ताच इथेच मेळघाटमध्ये गुगामलमधून म्हणून आहे, जसं ते वन्य प्राण्यांचं हे आहे गुगामल चेमाडो. तर तिथे 100 वाघ आहेत आणि 100 वाघांचे मधले एका वाघाने 6 लोकांचा बळी घेतलेला आहे, तर त्याला पकडण्यात आलेलं आहे. तर बघू शकता इथं खूप छान असं निसर्ग सौंदर्य होतं. तर थोडासा व्हिडिओसुद्धा घेतला आणि मिस्टर दाखवत आहेत हात. तर खूप छान वाटलं, म्हणजे खूप एन्जॉय केला आणि सर्वांनी खरंच. तर आता बघा इथे आमचं फोटोशूटसुद्धा सुरू आहे आणि मिस्टर पहिल्यांदा आलेत व्हिडिओमध्ये आणि <laughs> थोडं इंटरेस्ट ना आले, कारण मागचं व्ह्यूसुद्धा खूप छान दिसत होतं, त्याच्यामुळं त्यांना पण आवडलं म्हणजे व्हिडिओमध्ये माझ्या व्हिडिओमध्ये यायला. आणि हे मुलं इकडं फोटोशूट करत होते. तर माझ्या मैत्रिणीचे मुलं होते, मुलगा मुलगी, आम्ही सगळेजण दोन फॅमिलीला गेलो होतो. तर बघू शकता ह्या डोंगर रांगा दिसत आहे आणि ते तिकडचा जो टोकावरचा एक टोक दिसत आहे, म्हणजे ते जे बनवलेलं आहे झूसारखं, तर ते त्याचे जे टोक दिसत आहे तिकडे सुद्धा एक पॉईंट आहे. तर आता आमचं इथे फिरणं वगैरे झालेलं आहे, आम्ही वरती काही गेलो नाही. तर हे शिवगिरी टेकडीच आहे बहुतेक, शिवगिरी पॉईंट म्हणून. तर इथे बघा टुरिस्टच्या गाड्या वगैरे लागलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर मग आता आम्ही हे बघितलं सर्व आणि तिकडे चाललेलो आहो. जो दुसरा पॉईंट आहे तर तो बघण्यासाठी चाललेलो आहोत. तर बघू शकता किती छान असा नजारा दिसत आहे.
खरंच खूप सुंदर असं डोळ्याचं पारणं फिरणारा चिखलदऱ्याचा व्ह्यू आहे आणि मला तर खूप दिवसाची इच्छा होती, तर आम्ही सर्व बघितलं. म्हणजे 1-2 दिवसामध्ये आम्ही पूर्ण चिखलदरा बघून आलो आणि माझे मिस्टर त्याच्यामध्येच आहेत, तर आम्हाला सर्वच बघता आलं. म्हणजे कारण काही काही गोष्टी काही काही ठिकाणी हे नाही आहे, परमिशन नाही आहे जाण्याची, पण एकाच डिपार्टमेंटचे असल्यामुळं त्यांना आम्हाला जाऊ दिलं आणि खूप सुंदर म्हणजे असं पाहण्यासारखं आहे. तर तिथे प्रत्येक ठिकाणी असे फॉरेस्टचेही लागलेले आहेत की जिथे खूप असं म्हणजे भयानक जंगल आहे, तर तिथे असा एंट्री करावं लागते आतमध्ये आणि गाडी एकदम स्लो चालवावं लागते. आपल्या गाडीचे काचा जे आहेत ते सुद्धा बंद ठेवावं लागतात, कारण कोणता प्राणी कधी आपल्यावर हल्ला करेल काही सांगता येत नाही. तर आम्ही सेमाडोहला जात होतो तर तेव्हा मी म्हणजे तसंच पॅक केलं होतं, काचासुद्धा पॅक केल्या होत्या आणि हातसुद्धा नव्हते म्हणजे बाहेर काढत नव्हतो, भीती वाटत होती, कारण किर्र जंगल आहे, दोन्ही साईडनं झाडं, नुसता फक्त रस्ता आणि रस्त्याच्या साईडला काहीच दिसत नाही, माणूस तर दिसणारच नाही, फक्त जाणाऱ्या येणाऱ्या काही गाड्या आणि त्यासुद्धा खूप कमी, कारण तिकडे एंट्री नाही आहे त्या रस्त्याने जास्त. तर त्याच्यामुळे तो म्हणजे जास्तीत जास्त तिकडे जातच नाही कोणी. आणि हे बघा, आता आम्ही दुसऱ्या पॉईंटला आलेलो आहोत, तर तिथं थोडेसे घरं वगैरे आहेत आणि तिथं थोडीशी लोक वस्तीसुद्धा आहे, म्हणजे छोटंसंच गाव आहे तिथं. तर तिथून आता आता आम्ही आतमध्ये जात आहोत. तर बघू शकता, तिथं चिखलदऱ्यामध्ये गेल्यानंतर तिथं खूप सारे गाईड्स वगैरे म्हणतात, पण आम्ही काही गाईड्स वगैरे घेतला नव्हता, कारण तिथं प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावलेला असते आणि गाडी आपली स्वतःची असली तर आपण कुठे पण नेऊ शकतो. त्याच्यामुळे आम्ही काही गाईड्स वगैरे नव्हता लावलेला. आणि हे सर्व हे दिसते तुम्हाला, हे सर्व फॉरेस्टचंच आहे. तर आमच्या साहेबांची इथे ट्रेनिंगसुद्धा झालेली आहे 4 ते 5 वेळा, त्याच्यामुळं साहेबांनी बघितलेलंच होतं, त्याच्यामुळे आम्ही गाईडसुद्धा काही नेलेला नाही. आणि बघा, अशा पट्ट्या असतात, कोणता पॉईंट किती लांब वगैरे आहे, तिथं अंतर वगैरे दिलेलं असते. तर खरंच खूप सुंदर आहे, खूप मजा आली तिथे आणि बघितल्यानंतर असं वाटलं की खरंच खूप छान निसर्ग आहे, आपण फक्त असं म्हणजे बघायला पाहिजे, कारण निसर्गाचं रूप तर बघा, तिकडे जी टेकडी दिसत आहे तर ती या टेकडीवरून तिकडची टेकडीसुद्धा दिसते. तर बघू शकता, आम्ही ते जे पाणी दिसत आहे तिकडून आम्ही इकडे आलेलो आहोत आता सध्या. तर खूप सुंदर होतं या. आता आम्ही दुसऱ्या पॉईंटला आलेलो आहोत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.